हे बघा एवढं तूप झालेलं आहे आणि अजून करतच राहत आहे, थोडंफार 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 चालूच राहते. तर थोडे दिवस आता सांभाळून घ्यावं लागणार आहे असंच. बाकी तुम्हाला एक सांगायचं आहे की आम्हाला
नमस्कार. या दोघींचा नमस्कार घेतला असेल तुम्ही. हे पहा, हे काय करू राहिले दोघी जणी. लय आगाऊ झाल्या दोघी जणी. फरशीवर पावडर सांडली आणि तेच असं लाव पुसू राहिल्या तोंडाने. नमस्कार. आहे का नमस्कार म्हणले तिकडे गेले. नमस्कार कर ना.
तर आज किचन बघा किती स्वच्छ दिसतंय आमचं. नमस्कार.
नमस्कार.
काय बाबा तुम्हाला काय सांगा मित्रांनो, एवढी परेशानी चालू आहे. कोमल माहेरी गेलेली आहे, रोहिणी आजारी म्हणून झोपलेली आहे, आई एकटी स्वयंपाक करते. विषय असा झालेला आहे की आई आता एकटी स्वयंपाक करणार नाही आहे, मी तिला मदत करणार आहे. त्यासाठी मी चालू आहे. आई काय भाजी करायची सांग, मी करतो.
नाही रे बाळा, मी करते.
भाजी करतो, लागल्यास काहीतरी तुला भात गीत टाकून देतो लागल्यास, कारण की आता नाही म्हटलं तर काहीतरी करावंच लागेल ना, नाही का?
नाही, मी करते.
आता ते सांगून होत नाही. रोहिणी आता जरा आजारी पडली म्हणून ठीक आहे बाबा, जाऊ द्या, त्या गोष्टीला मग काही जास्त बोलणार नाही. आई माझ्यासाठी चहा करते बघा. आणि हे दूध बघा, थांबा एक मिनिट. हे दूध बघा, याच्या दुधावर किती मोठी साई येते बघा, दिसले का? ही सगळी सा हां.
हे पातेलं भरलेलं राहते.
तर हे काय करत असतात माहिती आहे का, महिन्याभराची साय जमा करतात, महिन्याभराची नाही आठवड्याची, आठवडा आठवड्याची, आणि तूप तयार करतात. आई तूप दाखवते तू एकदा?
हो,
हां, आई तुम्हाला तूप दाखवते एकदा.
मनीषाला दोन डबे भरून दिले.
का बरं, कोणाकडे दिले?
मनीषा आलती तेव्हा. आणि एक आता मामाला पण दिला आता किती मोठं.
ओके, सध्या तरी एवढंच आहे बघा आमच्याकडं. बॅक कॅमेरा ऑन करतो मग. हे बघा एवढं तूप झालेलं आहे आणि अजून करतच राहत आहे, थोडंफार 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 चालूच राहते. तर थोडे दिवस आता सांभाळून घ्यावं लागणार आहे असंच. बाकी तुम्हाला एक सांगायचं आहे की आम्हाला टेरिसवर नाही का एक शेड टाकायचं आहे. शेड म्हणजे रूम तयार करायची आहे आणि तिथं आपल्याला हे करायचं आहे, आईचा हां आईचा सेटअप तयार करायचा आहे किचनचा.
व्हिडिओ
पण बघू आता कसं होईन, कधी होईन.
वरती चूल मांडायची, चुलीवरच करायचं.
हो ना, बघू आता कसे होतं. तर परी नाही व्हिडिओमध्ये तुम्हाला बोर होत असेल पण ठीक आहे, थोडं सांभाळून घ्या. तर आजचा जो स्वयंपाक आहे मी आईला मदत करणारी करायची, कारण की आज संडे आहे आणि मी घरी आहे. तर चला म्हटलं आज रोहिणी तब्येत खराब नाही. आई काय खाशील सांगतो, काय खाती?
हं? आम्ही भंडाऱ्यातून जेवून आलो, थोडं थोडं जेवायचं आम्हाला.
थोडं थोडं जेवायचं म्हणते, भंडाऱ्यातून जेवून आलो, आता कसं करावं सांगा बरं मित्रांनो. याला काय अर्थ आहे का? या सगळ्यांनी चहा घ्यायला इकडं चहा करणं चालू आहे. ॲक्च्युअलमध्ये मला चहा घ्यायचा नव्हता, पण ती आली वरती विचारायला चहा देऊ का म्हणून. मला वाटतं मी उगाच घरी आलो आज.
काऊ
उगाच दुकानात बसलो असतं तेव्हा टाईम गेला असता, काय आहे जर परी नाही काय नाही, आणि घरी काय आहे बोर होतं आहे तुम्हाला. व्हिडिओ तर घेतले असे कोमल वगैरे असले असतील पण ते पण होत नाही आहे. तर चला या सगळ्यांनी चहा घ्यायला.
बाकी आज घर बघा, परी परी नाही म्हटलं की घर थोडं स्वच्छ असतं आणि सामान पण जा ठिकठिकाणी बरोबर ठेवलेलं आहे.
ती परी सगळं सामान पाडते ना.
हो, तेवढं आहे. परी सगळीकडे पसारा घालून ठेवत असते, त्यामुळे तसं राहतं. पण ठीक आहे, काय करणार त्याला, नाही का? ओके, तर असा काही विषय आहे. आणि चला आता मी आईला काय करतो, थोडी मदत करू लागतो आणि जमलंच तर मी तेव्हा व्हिडिओ पण घेईन. आता थोडा वेळ अजून उजेड दिसतोय बाहेर तुम्हाला, म्हणजे आता वाजता आहे सहा वाजता आहे. अजून थोड्या वेळाने जेव्हा स्वयंपाकाची तयार होईन तेव्हा मी थोडी मदत करायला लागेल, कारण की असल्यावर मग काय नाही का, आणि आपलं आपल्याला बनवायला थोडी जड जाणार आहे. चला मग मी तुम्हाला थोड्या वेळात भेटतो.
नमस्कार. या दोघींचा नमस्कार घेतला असेल तुम्ही. हे पहा, हे काय करू राहिले दोघी जणी. लय आगाऊ झाल्या दोघी जणी. फरशीवर पावडर सांडली आणि तेच असं लाव पुसू राहिल्या तोंडाने. है ना अंशू? आदू सगळे म्हणतात तू परीला जालन्याला परी परी करते आणि नगरला आल्यावर आदू आदू करते. माझ्या तोंडात दोन्ही नाव बसलेले तिचे. मी आदू म्हणते कधी तिला परी म्हणते. आ आदू, आता आदूच आलो माझ्या तोंडात फरक. आदू आदू अय आदू आय ए दे ना, दे ना दीदी ना. तू दुसरं घोडा खेळ ना, तू घोडा खेळून तिकडं कमून गेली ती तिथं खेळती ना, तू तुझं खेळ ना. परू सांग ना, आईचा फोन आलता, आई काय म्हटले तुला? काय म्हणले आई? आई काय म्हणले? आठवण येते? हा येते माझ्याकडं. आईचा फोन आला होता, फोनवरून का आला की रोहिणी आजारी पडली. काय करा आता सुधत नाही मला पण, कारण सगळा लोड आईंवर आलाय कामाचा. आई म्हणत होत्या की झोपूनच आहे म्हणून. हे प्रवासामुळं तिची दगदग झाली असं, कारण लई लांबचा प्रवास तिने पहिल्यांदाच केला असं मला वाटतं. ती म्हणत होती पहिल्यांदाच प्रवास आहे माझा, त्यामुळं त्या प्रवासामुळं तिला त्रास झाला असणार आहे असं मला वाटते. आता मला वाटतं राहावा का जावा असं झालं आहे मला. हो आता परत एकदा फोन विचार करून विचारते तिला बरं आहे का नाही, कारण मी सकाळी फोन केला आणि ती बोललीच नाही. आता दरवेळेस बोलत असते ती, आईच बोलल्या फक्त आणि बाकीचे ती बोललीच नाही. हा तू की केल्या फोन. मग आता आता काही सुचत नाही काय करावं म्हणून. सगळा लोड आईंवर आलाय. आई बोलल्या दोन शब्द आणि आईने ठेवून दिला. अशा वेळी काय करावं सुचत नाही. नेमकं मी इकडं आले आणि ती आजारी पडली.
मम्मी लगा चांगलं काम केलं तुम्ही. हे दोघींचा असंच राडा चालू असतोय, नुसतं त्रास देतात मग मला. मला आण ना पाणी, मला आण ना. आता तिकडे जाऊन काहीतरी करू राहिले कोपऱ्यामध्ये, दिसत असेल तुम्हाला कोपऱ्यामध्ये. मग आता डोकंच चाला ना, काय करावा, राहावा का जावा. आणि वाढदिवस ते जे कामासाठी आलेत ते सगळे कामं राहिलेत माझे.
काय
काय काय करायचं? कटिंग तुला आत्ताच कटिंग केली, या अंशिकाची करावं लागेल कटिंग. अंशिकाची नाही केली, दादूची केली. तुझी नाही केली, दादूची केली, तुझी नाही केली. तुझी करू आता उद्या, उद्या मंगळवार आहे. हां, आमचं तर लय स्टाईल मारणं असतं. केस नाही ईद भर, पण आमचं असं असतं. अगं इकडे या ना दोघी जणी, तिकडे एवढ्या अडचणीत काय करू राहिले तुम्ही दोघी? अंशिका मोबाईल बंद कर, मोबाईल बंद कर.
नका
का बरं? मग औषध द्यायला लावू मम्मीला. तू जेवली नाही ना आज? मॅगी नाही खाल्ली, काय नाही खाल्लं आज?
मी खाल्लं
नाही खाल्लं, दोन घास पण मॅगी नाही खाल्ली तू. हाय, हं, ऐकलं माझं?
ते खाय काय
हां, काय झालं तुझं? काय झालं आदू? एक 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 चालू आहे काढणं आहे का? चालू बंद केलं तर परत चालू केलं ना अंशू, है ना? ऐकत नाही तू आतूचं? आतूचं ऐकत नाही तू? नाही, आतू चॉकी आणणार आहे मी, बाहेर जाणार आहे ना, मी चॉकी आणणार आहे मोठी, डेअरी मिल्क आणणार आहे मी. दोघींना नाही देणार मी, दादूला देणार आहे.
उठून दिले.
ठेवून दिला नाही, ही बाहेर येऊन नाही राहिली ना, हिला नाही देणार.
हा, बुद्धी बाबून दिला.
भूती बाबांनी नेला काय मोबाईल?
हा,
बापरे, आता कुठून येणार आपल्याला मोबाईल?
थापला.
हां, तर देवांशला रात्री लय खूप ताप आलता है ना आदू? आदूल काय माहिती, आदून अंशू चांगल्या झोपीत होत्या, त्याला आता बरं वाटतंय. हय आदू, तू आज काही बोला ना माझ्याशी. आदू
मी मी पाणी शोधते हिला.
पाणी सो शोधते का सोडते?
परी बाई बाई हिला शोम करते, पाणी टाकतो मी,
बापरे बापरे, शंभो केलं सगळ्यांनी, शंभो केलं घरात.
पाणी टाकतो मी हिला, पाणी टाकतो मी.
हा, भांडी टाकते मी.
अगं ना, अगं ना,
आकल ना, आकल ना. तो चमचा आहे का तुझा? हा, खाऊ घाल तिला, मॅगी नाही खाल्ली.
गोड
गोड काय केलं गोड आहे ते तर.
ते मॅगी केली मला.
बाई गोड मॅगी कोणी खाल्ली असेल तर सांगा आम्हाला.
ही बघा येतात आजी,
परीने खाल्ली मॅगी, अंशिकानी खाल्ली गोड मॅगी.
ही बघा येतात आजी.
नमस्कार आहे का? नमस्कार म्हणले तिकडे गेले. नमस्कार कर ना.
नमस्कार, मी काय करते आता? शॉप करते.
स्वयंपाक करतीन, खेळू राहिली. अंशिका काय करते तू? ए अंशु, आम्हाला काय नाही, आम्हाला मोबाईल लागतो.
मोबाईल बघ.
नमस्कार कर ना.
नमस्कार.
दादू कुठे गेला तुझा?
किती
पप्पांनी नेलं त्याला फिरायला? तुला नाही नेलं?
दादू देवाला
तुला नाही नेलं?
देवा
त्याचं नाव काय सांग बरं, तुझ्या दाद्याचं नाव काय?
देव बघायला गेला तो.
देव बघायला
देवाचे मंदिरात.
देवळात मंदिरात.
हम्म.
तुझ्या दाद्याचं नाव सांग ना काय?
जातो.
दादू दादू म्हणते तू त्याला. दादूचं नाव काय तुझं? कसं अंशिका नाव आहे?
देवान.
देवांश.
हा.
बापरे, तुझं पूर्ण नाव काय?
दीदी.
हा,
दीदी.
तो दीदी म्हणतो तुला.
आवडतेच भाजी पितो.
हा
ते माझ्या आवडतेच भाजी विकतो.
हा, तुला चावतो तो. अ आद्विका, तुला बोट त्याच्या तोंडात बोट नको घालू, मग त्याला दात यायले, मग तो चावतो तुला.
दुधाचं वाटते.
हा, या आलं, या आलं त्या बिळातून पिल्लू आलं.
मम्मी तुला बांग काढते, बांग बांग काढते.
काय नको मा नको पाडू भांग, मा नको पाडू भांग. माझा भांग पाडलेला आहे, माझी वेणी घातलेली व्यवस्थित. तूच घाल, तुला लय हौस आहे मेकअप करायची.
छान.
हा, मी किती छान दिसते. आता गेले दोघी गेल्या तिथं. बाई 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 बाई, त्या पसारामध्ये या दोघी काय करायला बाई? काय करायला तुम्ही?
आणि कोपऱ्यात मोबाईल बघतो.
मोबाईल पाहता?
हम्म.
बापरे, किती खेळण्या आहे बाई. चल मी चालले घेऊन आता एवढ्या सगळ्या खेळण्या. जाऊ अंशिका घेऊन? हा, घेऊन जाऊ?
हम्म. हम्म.
नेऊ का थैलीत भरू का? हे खेळणे भरू थैलीत? घेऊन जाऊ जालन्याला? अय बाई, मोबाईलमध्ये एवढं लक्ष आहे. बरं, तू आज सकाळी काय खाल्लं सांग बरं?
हम्म.
काय खाल्लं सकाळी आज? इकडं मॅगी
मॅगी खाल्ली. मी पण मॅगी खाल्ली.
तू नाही खाल्ली, खोटं बोलती तू. हा हा तू.